शायना एनसी म्हणजे शायना नॉन करप्ट. आयटम बोला, माल बोला, बकरी बोला. अरविंद सावंतसाठी मी लाडकी बहीण, प्रचार करा शायनाजी. आणि आता असं शब्दांचा वापर, खासदार आहे दहा वर्ष, आमदार आहे पंधरा वर्ष. Time for change, time for परिवर्तन.
नमस्कार. अ, मुंबादेवी विधानसभा मतदारसंघाच्या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार अ, शायना एनसी जी आपल्यासोबत आहेत. अ, या मतदारसंघाचे विद्यमान आमदार अमीन पटेल यांच्या विरोधात त्या रिंगणात आहेत. तर या मतदारसंघात त्यांना कितपत प्रतिसाद मिळतोय याबद्दल त्यांच्याशी जाणून घेऊया. अ, शायना जी नमस्ते, आपका ई टी व्ही में अ, स्वागत है. या मतदारसंघात अ, तुमचा प्रचार कसा चालला आहे आणि तुम्हाला प्र मतदारांचा कितपत प्रतिसाद मिळतोय?
खूपच छान चालू आहे. आमचे खूप भाऊ आहे, शरद पेटीवाला, अतुल शाह, अतीत रांदेरिया, सगळं जे आहे पाठिंबा देतात. शिवसेना असो किंवा मनसे, Bhajap, N C P, R P I, सगळ्यांचा पाठिंबा आहे. आणि एकच लक्ष आहे की आम्हाला काम करायचं आहे. जे लोक नेहमीच हे सांगतात की मी बाहेरची आहे, तीन पिढी आमचे पूर्ण वडील असो किंवा पूर्ण परिवार दक्षिण मुंबईमध्येच काम केलं आणि माझं ननिहाल आहे मुंबादेवीमध्ये, मदनपुरा, नागपाडामध्ये. तर मला वाटते की जे लोक हे सांगतात त्यांना फक्त बघायचं आहे की अरविंद सावंत पवईमध्ये राहत होते पहिले, अमीन पटेल बांद्रामध्ये, आदित्य ठाकरे कलानगरमध्ये आणि लढतात वर्लीमध्ये. मी दक्षिण मुंबईची मुलगी आणि मलाच बाहेरचं सांगतात, हे नाही चालणार.
हा बेसिकली अल्पसंख्याक बहुल मतदारसंघ आहे आणि इथून स्थानिक जे आमदार आहेत, विद्यमान आमदार, ते तीन टर्म निवडून आले आहेत. तर तुम्हाला या मतदारसंघात कितपत म्हणजे सर्वसामान्य मतदारांचा प्रतिसाद मिळतो आणि तुमचा फोकस कशावर आहे प्रचारावर? आणि दुसरा प्रश्न की आमदारांकडून ज्या समस्या म्हणजे प्रलंबित आहेत त्याला त्या सोडवण्यासाठी तुमचा कसा भर असेल?
खूपच काम झाले इकडे. तुम्ही बघा की शरद भाऊ असो किंवा अतुल शाह, जे वॅक्सिनेशन मॅन म्हणतात लोक इकडे, अतीत भाई, आमचे इतकी काम झाले की लोकांचा पाठिंबा तर आहेच. पब्लिक सपोर्ट तुम्ही बघितलं तर ते महिला आता लाडकी बहीण योजना माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेचा इतकी लोकप्रिय आहे. इकडे मुंबादेवीमध्ये चाळीस हजार असं महिला आहे त्यांना पाठिंबा भेटलं आणि त्याच्यात पंधरा हजार आमची मुस्लिम महिला. तर मी जातपात धर्मची राजकारण नाही करत, फक्त कामाचं आणि काम हेच पाहिजे की रिडेव्हलपमेंट, क्लस्टर रिडेव्हलपमेंट, कम कुंभारवाडा असो किंवा कमाटीपुरा, किती काम करायची गरज आहे. पंधरा वर्ष तुम्ही एक नेत्यांना चान्स दिलं, संधी दिलं, ते काय एक प्रपोजल पण सबमिट नाही झाले. आता एक महिलांना, एक नेत्रीला संधी द्या आणि बघा की कसं आम्ही काम करू.
या मतदारसंघात तुमचं एक इमेज आहे की तुम्ही बॉलिवूड सेलिमध्ये तुमचे जास्त कॉन्टॅक्ट आहेत, सेलिब्रिटींमध्ये चांगले, तर या तुमच्या प्रचारामध्ये बॉलिवूडचे काही
कोण नाही येणार, मी फक्त काम करणार. आणि वीस वर्ष जे झालं माझं ट्रॅक रेकॉर्ड तुम्ही बघा. एन जी ओ रूट आहे आमचे, I love Mumbai, Mumbai माझी लाडकी आणि जायंट्स वेलफेअर फाउंडेशन, खूपच काम झाले. तर त्यामुळे मला वाटते की लोकांना माहिती आहे ही काम करणार आणि त्यांचं नावमध्ये शायना एन सी म्हणजे शायना नॉन करप्ट आणि हे मोठं गोष्ट आहे. मला काय पैशाचं मोहमाया नाही, मला फक्त काम करायचं आहे. क्लस्टर रिडेव्हलपमेंट कमाटीपुरामध्ये इतकी मोठा इश्यू आहे, कुंभारवाडामध्ये बघा, आणि काहीच नाही झालं पंधरा वर्ष. एक खासदार आहे दहा वर्ष, आमदार आहे पंधरा वर्ष. Time for change, time for परिवर्तन.
तुम्ही शिवसेनेचे शिंदे गटाचे उमेदवार म्हणून रिंगणात आहे, तर तुम्हाला भाजपच्या तुम्ही नेत्या इतकी वर्ष राहिल्यात, प्रवक्ते म्हणून तुमच्या तुमचा तुम्हाला दोन्ही पक्षांचा आणि मित्र महायुतीचा कसा प्रतिसाद मिळत आहे नेत्यांचा?
प्रतिसाद आहे आणि माननीय मुख्यमंत्री शिंदेजी, देवेंद्र फडणवीसजी, अजित पवारला धन्यवाद, माननीय प्रधानमंत्रीला धन्यवाद. तुम्हाला माहिती आहे प्रधानमंत्रींनी जे सांगितलं त्यांच्या रॅलीमध्ये की महिलांचा सन्मान करायचं, मला वाटते की हे सगळं मोस्ट मोठं गोष्ट आहे आणि आम्हाला हेच पाहिजे की पुढे येऊन काम करायचं, चर्चा करायचं, नाव ठेवायचं तर तुम्ही करा, आयटम बोला, माल बोला, बकरी बोला, इम्पॉर्टंट माल बोला, हे तुम्हाला शोभा देते आणि तुमची मनस्थिती दिसत. माझं एकच लक्ष आहे, काम काम काम.
शायनाजी, ज्यांनी हे सगळ्या स्टेटमेंट केले ते लोक तुमच्यासोबतच इतकी वर्ष होते सेना भाजप युती असताना, तर तुमचा अनु त्यांनी सांगितलं की शायनाजी माझ्या मैत्रिणी सुद्धा आहेत, तर
हो, तेच बघा, दोन हजार चौदा आणि उन्नीस मध्ये अरविंद सावंतसाठी मी लाडकी बहीण प्रचार करा शायनाजी, आणि आता असं शब्दांचा वापर, त्यांची मनस्थिती दिसत ना.
पण तुम्ही आता आमदार म्हणून निवडून आलात या मतदारसंघातून, तर तुमचा एक प्रामुख्याने प्रायोरिटी कशावर असेल, प्राधान्य कशावर असेल?
प्रायोरिटी आहे क्लस्टर रिडेव्हलपमेंट, साफ स्वच्छ वातावरण. तुम्ही बघा आता एक अस्पताल नाही, एक स्कूल नाही, एक लायब्ररी नाही, जे होते कमाटीपुराचे दहावी गलीमध्ये ते पण बंद केलं. आता कसं तुम्ही करणार? लोकांशी किती अन्याय, आणि लोकांना पाहिजे परिवर्तन.
ओके, या होत्या शायना एनसी, भाजप भाजपच्या नेत्या होत्या. त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करून मुंबादेवी मतदारसंघाच्या उमेदवार म्हणून त्या रिंगणात आहेत आणि त्यांनी आत्मविश्वास व्यक्त केला आहे की या मतदारसंघातून त्या विजयी होतील. कॅमेरामॅन अनिल निर्मळसह Khalil Girkar, E T V Bharat, Mumbai.